ताई काय पित्रा पित्रा काय आहेत का नाही? हा काय सासू असेल काय जेवण बिवण काय घालायचं आहे का नाही?
सगळ्यांना घालून आले, सगळ्यांना पोचले, जेवण बी घातले आणि मावडा पण बनवले,
<laughs> हा ग बाबा बाबा घालून पण आल्या.
सग घालून नेलून मी जेवलो.
हा ग.
बोलायला कधी नाही अशी असते. काव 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 काव.
चू तू तू बोल, चू तू बोल ना एकदा, बोलल्याशिवाय मी जाणार नाही. बोल लवकर.
मी चाललो तुला.
अरे बोल तर. ए मोनू, अरे तू ते मला इयरिंग्स घेऊन आले ना, त्याच्याबद्दल बऱ्याच जणांचे मेसेज आले ना, का किती रुपयाला पडला एक, म्हणजे केवढ्याचा घेतले ते सांगा बोलते. सांगा तर तूच. सुरमई बऱ्याच मोठ्या आहे ना आज.
एकदम फ्रेश, एकदम भारी, तुझ्यासारख्या चिकण्या चिकण्या.
हा हो. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे एकवीस सप्टेंबर आणि आज वार आहे रविवार आणि आज आहे सर्व पितरी अमावस्या. तर आजच्या दिवशी पितरांसाठी जेवण घातलं जातं. म्हणजे आपले आपल्या घरातून जे कोणी ज्यांना कोणाला देवाज्ञा झालेली असेल, म्हणजे अपघाती मरण किंवा देवाच्या इच्छेने ज्यांना मरण आलेलं असेल, तर म्हणजे त्यांची आत्मा इकडे तिकडे भटकू नये त्यासाठी सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाने विधिव्रत केले जातात आणि त्यांना छान असं जेवण घातलं जातं. कावळ्याच्या स्वरूपात पित्र आपल्या घरी येतात आणि मग त्यांना जेवण घातलं जातं त्यांच्या आवडीचं, जेणेकरून त्यांचं मन शांती म्हणजे त्यांच्या मनाला शांतता भेटेल, त्यांचं मन तृप्त होईल आणि मग ते आपल्याला छान असं आशीर्वाद देतील. म्हणून आजच्या दिवशी पित्रं घातली जातात. आपल्या घरातल्या ज्यांना कोणाला देवाज्ञा झालेली असते, जे देवाघरी गेलेले असतात त्यांच्या नावाने आज पित्रं घातली जातात. आणि पि पितृपक्ष हा पंधरवड्याचा असतो. त्या पंधरवड्यामध्ये कोणत्याही दिवशी आपण आपल्या पितरांना जेवण घालू शकतो, त्यांच्या नावाने आपण अन्नधान्य दान करू शकतो आणि म्हणजे ते मोक्षाच्या प्राप्तीला लागतात. असं म्हणजे त्यांच्या आत्मा, आता बघा ना, कोणी अपघाती, ज्यांना कोणाला अपघाती मरण आलेलं असतं आणि मग ते कसे त्यांची आत्मा अशी फिरत असते सगळीकडे, म्हणजे देवही त्यांना घेत नाही का, तर कोणी जाणून बुजून आत्महत्या वगैरे केलेली असते किंवा असं काही झालेलं असतं, तर देवही त्यांना त्यांच्या दरबारात घेत नाही, त्याच्यामुळे त्यांची आत्मा इकडे तिकडे भटकत असते. म्हणून पितृपक्ष हा पंधरवड्याचा असतो आणि त्या पंधरवड्यामध्ये पितृपक्षामध्ये त्या पितरांची शांती केली जाते, म्हणजे पितरांचं मन शांत केलं जाते, त्यांच्या आत्मा इकडे तिकडे भटकते, त्यांना ते शांत केलं जातं आणि त्यांच्या नावाने खूप धार्मिक गोष्टी केल्या जातात, अन्नधान्य दान केलं जातं आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाने त्यांना जेवण घातलं जातं. म्हणजे आपले पितृ जिथे कुठे असतील तिथून ते आपल्याला छान असा आशीर्वाद देतात. आपले पितृ मोक्षाच्या प्राप्तीला लागतात. आणि मग आपण जेव्हा कावळा कावळा जेव्हा त्या अन्नाला शिवतो तर आपण असं असं म्हणतो की आपल्या पितरांनी येऊन आपल्या घरामध्ये जेवण जेवलेले आहेत. आपण जे त्यांना त्यांच्या आवडीचं जेवण बनवलेलं असतं ते कावळ्याच्या स्वरूपात येऊन ते अन्नाला शिवतात, म्हणजे अन्न खातात, म्हणजे आपले पितृ तृप्त झालेले आहेत. म्हणजे आपण जेव्हा पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना जेव्हा त्यांच्या आवडीचं जेवण खाऊ घालतो, सगळ्या काही गोष्टी करतो ना, तेव्हा आपले पित्र आपल्याला ना आशीर्वाद देत असतात. आणि पित्र ही आपली शांत झाली पाहिजेत, म्हणजे पित्र ही आपल्यावरती आनंदी झाली पाहिजेत, खुश झाली पाहिजेत. आपल्याला त्यांनी भरभरून असा आशीर्वाद दिला पाहिजे, ना की पित्र नाराज झाली पाहिजेत असं. सो चलो आता छान असं आज पित सर्व पितृ अमावस्या आहे, तर माझ्या सासू सासऱ्यांना, आमच्या आजी आजोबांना जे कोणते पदार्थ आवडायचे ते आज त्यांच्यासाठी मला बनवायचे आहेत. आणि सगळ्यात आधी जाऊन मी कोपरच्या नाक्यावरून त्यांच्यासाठी खूप छान अशी मच्छी घेऊन येते, कारण की शुक्रवारी मला काही जायला जमलं नाही मच्छी मार्केटमध्ये, खूप जोराचा पाऊस पडत होता त्याच्यामुळे. तर आता पटकन जाऊन मच्छी घेऊन येते. बाकीचं सगळं तर मच्छी आणि मटण घेऊन येते, बाकीचं सगळं साहित्य मी काल घेऊन आलेली आहे, ते तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये तर पाहिलं. तर ओके, ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि मंडळी माझा ना घसा पण असा खूप जास्त बसला आहे, सर्दी खोकला खूप जास्त झाला आहे आता, त्याच्यामुळे आवाज माझा खूप जास्त चेंज झाला आहे आणि घसा खूप दुखतोय, असं घशातून असा आवाज निघत नाही. पण चला असो, ओके. चला आता पित्रांसाठी आपण मच्छी घेऊयात. ताई चिंबोऱ्या कशा?
शंभरला एक.
द्या मला एक द्या, चांगली द्या जरा बघून. हा काय करून द्या, मोडून द्या. मागच्या वेळेस अशीच नेली घरात, चावली माझ्या पोट.
मला नाही माहिती बाय, तुम्ही कोणची करून मला काय माहिती.
हा नाही नाही, ती तोडाला घरा घेऊन गेलो ना, मला काय आयडिया नाही एवढी, ती चावली माझ्या पोटाला. <laughs> हा जोर लगा की आयुष्या, एकदम जोरान.
बस का?
बस बस, एक बस झाली. आणि हे द्या ना आपल्या कोळब्या द्या ना.
तीनशे रुपये पाव आहे.
नको ना मला एवढ्या, पित्रांनाच पाहिजे.
मला काय करू सांगा?
शंभर रुपयाचे द्या ना मला फक्त, पित्रांसाठी द्या. हे करून द्या ना ताई, जरा तोडून द्या ना. शंभरच्या द्या. चला आता कोळंब्या आणि मस्त चिंबोरी घेतले पित्रांसाठी. चिंबोऱ्या पळायला लागल्या तुमच्या, चिंबोऱ्यावर पळायला लागल्या. <laughs> आमच्या कोपरच्या ताई आहेत या. मंडळी आता कोपरच्या नाक्यावर आणि माझा घसा पूर्ण गेलाय आता, घशातून काय माझा आवाजच निघत नाही, डेंजर काम झालाय घशाचा. आणि बघा ट्रॅफिक सकाळी सकाळी.
चला ए बऱ्यांना. अ ताई आज नाही का आईस्क्रीम खात? आईस्क्रीम नाही खात? <laughs> Ice cream ice cream <laughs> आणू का? <laughs> संपला एवढ्याच आहे आता. हा काय कोणता मासा आहे? डाकू डाकू. <laughs> चला शंभर रुपयाला वाटा लावले बघा मस्त. चिमणी चिमणी. ताई काय पित्रा पित्रा काय आहेत का नाही? हा काय सासू असेल काय जेवण बिवण काय घालायचं आहे का नाही?
सगळ्यांना घालून सगळ्यांना पोचले, जेवण बी घातले आणि मावरा पण बनवले,
<laughs> हा ग बाबा बाबा घालून पण आल्या.
सग घालून नेलून मी जेवलो.
हा ग <laughs> पाप लागला.
असली मावरा नकली नाही, असली असली
पित पित्रा पित्रा येऊन कशावर बसतील रातचे?
आमचे येणार असली.
<laughs>
माझा सासू सासरा मना पक्का अशी
हा
मी मावण्या
घेतली आता मच्छी पित्रांना.
तो घेतला
चिंबोऱ्या घेतल्या ना, कोलबी घेतली, बस झाली आता.
आमच्या पक्का करपाली आहे.
हो मोठ्या मोठ्या होत्या पण साईज एकदम. घेतला आता.
जेवून जा कशी गिराक आज दिलं उपराव अजिबात.
<laughs> हो हो इकडे बघा
दोस्त कपाव
दोनशे रुपये पाव करपाली. सुरमई बऱ्याच मोठ्या ना आज.
एकदम फ्रेश, एकदम भारी, तुझ्यासारख्या चिकण्या चिकण्या काय या करायला येते ना तुझ्यापासून चिकण्या नाही तुला.
हा हो हो <laughs> हा ना.
कोणी जिताडी जिताडी न्या ना, तीनशेची एक आहे,
जितारी कशी आहे जितारी? बाबा बाबा तीनशे रुपयाची एक आहे बघा.
ही मोठी आहे पाचशे रुपयाची.
हम्म जितारी हा चला आता बोलत बोलत बसली, माझं जेवण बनवायचं आहे घरा.
पाचशे का लेके जाओ. जेवून जा.
मित्रा वाट बघतो जेवायला घालून.
कारण ते ती कवा यायला मम्मी आई तिला जेवण ये आपल्या घरी, तू लवकर ये जरा तिला म्हणजे असा
हा हो हो येन येन येन. आज आहे का घरी ती? आहे आज गाडी आहे घरी, तर मग येईन काय संध्याकाळी. तुमचं घर कुठे आहे पण?
आतमध्ये आहे
तुमचा नंबर बिंबर द्या, गवसू काय तुमचं घर मी.
जागृत.
हा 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 नंबर द्या म्हणजे टेन्शन नाही ना.
फोन कर.
सूनबाईला सांगून. आता इथे मस्त कोळंबी आणि चिंबोरी बनवायला लावले. हे बघा या मंडळी नाश्ता करायला इथे अंडी बॉईल केल्यात. हा बघा चिन्मय झोपलाय रूममध्ये, झोपलेला तो येऊन पुन्हा बाहेर झोपला आता सकाळी. आणि मोनीश कामावरून पहाटे साडेसहा वाजता घरी आलाय, नाईटला थांबलेला तो काल. तर आता मी ना गोळ्या घेतल्यात मंडळी. आता मी गोळ्या वगैरे घेतल्यात मेडिकलमधून येताना.
तर मच्छी घेऊन येताना मेडिकलमधून गोळ्या घेऊन आली आहे. सर्दी खोकळ्याच्या, इतकी सर्दी ना मंडळी, इतकी सर्दी ना काय विचारायला नको. तर गोळ्या घेतल्यात, तर मग काहीतरी खाऊन घेते बरं. तर आता इथे अंडे उकडलेत मस्त, या तुम्ही पण खायला. तर आता घाईघाईमध्ये मला काही नाश्ता वगैरे बनवायला काही वेळ पण नाही आहे, कारण की पितरांचं जेवण बनवायला घेतलं आहे आणि पितरांचं जेवण पितरांना दाखवल्याशिवाय आपण खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे. तर मग बरं आता पटकन घाईघाईमध्ये अंडीच बॉईल केल्यात सगळ्यांसाठी. ह्या हे उठले का यांना पण देऊन टाकेन. तर मग आता गोळ्या घेतल्यात, तर बरं अंडी खाऊन घेते पटपट आणि मग कामांना सुरुवात करते.
A few moments later.
तर मंडळी आता इथे पितरांचं मांडलेलं आहे. तर तुझा काय चाललंय र? चला मंडळी, आता इथे पितरांचं मांडलंय आपण मस्त. आणि हे सगळं बनवताना चू हे सगळं बनवताना तुम्हाला काही मी दाखवलं नाही, कारण की खूप जास्त घाई पण झाली बनवायची आणि मला थोडं बरं नाही वाटत, त्याच्यामुळे पटपट आवरून घेतलं. ओके चला चला मंडळी, आता पितरांना जेवण वगैरे मांडलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही कावकाव करणार आहोत पितरांचं. तर चिन्मय गेलाय आंघोळ करायला आणि मोनीश सा सकाळी साडेसहा वाजता कामावरून आलाय, तर तो झोपलाय. तो बोलला तुम्ही आवरून घ्या, मी पाया पडायला येतो. तर आता चिन्मय आंघोळीला गेलाय आणि मस्त पितरांचं आता सगळं मांडून घेतलंय मी. आणि मग ह्याने दोघांना पाया पडलं. सोनू कशाला एनर्जी संपवतो बापू, त्याला कोण बाहेर कशाचा आवाज आला नका लगे भुंकायचं चालू नुसतं. आणि सगळं बनवताना मी काही तुमच्यासोबत शेअर नाही केलं सकाळपासून. तर आता भरपूर पदार्थ बनवलेले आहेत. आजी आजोबांना ज्या जे पदार्थ आवडायचे, आई बाबांना जे पदार्थ आवडायचे ते सगळे बनवले आहेत. पण ते सगळेच पदार्थ बनवताना मी तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण की मला बरं वाटत नाही त्याच्यामुळे. बरं चला पटपट ते आवरून घेते, त्याच्यानंतर मग झालं की तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर चला आता थोड्याच वेळात पितरांचं गावगाव करायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या पितरांना जेवण घातलं का, पित्रं केलीत का तुम्ही, मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. ओके, सेटिंगमध्ये काहीतरी गडबड झाली वाटते, काहीच कळलं नाही.
क्लिअर दिसत नाही रे.
खरं असं दिसते चिन्मय व्हिडिओ.
अरे व्हिडिओ गेला. म्हणजे इकडे बघ चिन्मय, आत्ता क्लिअर दिसायला लागला बघ. चिन्मय जसं उठला ना तिथून तसं क्लिअर दिसायला लागला. पडा तुम्ही पाया, चला. हे बघ चिऊ कसं दिसते बघ, हे बघ.
मिरचल काहीतरी झालं असेल.
हा के बघ इकडे बघ कसं ब्लर दिसते बघ.
मिरचल काहीतरी झालं असेल.
का बरं असा?
पोर्ट्रेटचा आहे पोर्ट्रेट.
<laughs> आता इथे मस्त पितरांसाठी जेवण काढायला लावले पंक्तीमध्ये. सगळा घ्या का बापांची घाई जेवण काढायची.
अरे मग टाइम, तुमचा टाइम पण जाम असते बाबा.
आता टाइमपास कर, पितरांना जरा आरामान जेवून दे ना.
मग आरामात नाही ना, टाइम असते गोष्टीचा.
हो त्या पण बरोबर आहे.
मग
अ, छोन्या लकुली लकुली हे बघ लकी कालपासून गुपचूप बसले, काय बोलत नाही काय नाही. बाबा बाबा मंडळी, मी सकाळी झोपेतून उठली, इथे झोपली ना. काल रात्री सगळी कामावर आवरता उशीर झाला, इथेच झोपली मी, गोळ्या औषधं घेतली ना सकाळी. याने काय केलेला, आयफोन चार्जर लावलेला आणि चार्जर म्हणजे आणि मोबाईल काढून नेला वाटतं ना, तो चार्जर चालूच होता. मी उठली आणि माझा जसा हात लागला ना, असा मला जोरात करंट लागला ना त्या वायरीचा, अशी म्हणजे झिंझिनी आली माझ्या अंगावर. मी इथून उठून गेली बाहेर. मग इतकी घाबरली मी, सकाळी सकाळी झोपेतच होते आधी. मग त्या चार्जरने मला करंट लावला. असं कसं मोबाईल शॉक तुमच्या मोबाईलला जन्म हा बंगार मोबाईल आहे. चला आता मस्त काव काव करू. ओके, काव काव वगैरे झालं ना का जरा आराम करेन मी. जाम डोकं बिकं दुखतं. घे ना, चल टेरेसवर.
लकी तुझ्यासाठी घे. अरे तू पण पितृ आहे.
हा हो, तो पण पितृच आहे.
पितृ ना.
बरोबर दिसते बघ सीन, सीन बरोबर दिसते बघ बाहेरचा. कोलबी चिंबोरी वरती ठेव,
बोल काय असेल ते तर काढून दे, बाहेर तर काढून दे.
सगळं बरोबर आहे ते. अरे ताटामध्येच ठेवते, सांडेल तसं ठेव, ताट राहू दे इथेच.
नाही घे.
अरे नको ना.
उलटी झाली.
हो हो, पित्रांना दिसला पाहिजे का चिंबोरी बिंबोरी? चुपा पड.
बोला आता.
तुझं कावली.
बोलायला करते ना हे अशी असते.
माझ्या कशाचा आवाज पण नाही निघत.
तब्येत नाही बरोबर, असं अंगठा अंग आलं ते आता. काय तब्येती कशा खराब होतात का माहिती आहे.
हा, मग
मग
बोला कावे कावे.
काव ये काव ये.
येस.
हा, बाबा नाही याला माहिती, आई माहिती. आईला बोलाव. आई आई आणि तुझी जोडी होती ना, बोला आईला.
त्या तल्यावर सगळं कावलं, तल्यावर जाम कावले.
भारी सीन वाटते ना एकदम बाहेरचं. तल्यावर नाही तर पत्रावल दरवर्षी तल्यावर नाही आलं मग.
तल्यावर नुसतं गाठं निघलं तरी खावायला त्यांना.
हम्म आपल्या अंगणामध्ये पण ते येतात. हे बोल ना रे, बोला ना, बोल लवकर. आपण इथं उभे राहून नाही येणार पित्रा काही.
कावलीच नाही काही नाही बाबा.
कावली कशी नाही, तू बोलवशील तर येतील ना घरी जेवायला.
तिथे तिथे तिथे.
काव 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 काव.
आली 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 आली.
चू तू तू बोल, चू चू तू बोल, बोला.
ते येतील येतील. ठीक.
अरे तुझ्या आजीला बोलाव.
बघ तो आता बघितलं तो बघितलं त्यांना
हॅलो आहे तुझं आंब्यावर चल बाहेर
काय हा? हो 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 आंब्यावर बसले.
येणार नाही तिकडं.
चला.
चू बोल ना एकदा, बोलल्याशिवाय मी जाणार नाही. बोल लवकर.
मी चाललो तुला इथून.
इकडे बघा, जेवला कसं ना लगे मावरा पकडा, जेला कसं ना, मासा पकडून हणला कसा. काय बोलत, साफ करत मस्त तुकड्या कर त्याच्या.
सकाळी लाल लाल एकदम.
मंडळी दुपारपासून इतका पाऊस चालू झालाय ना, विचारायला नको. आणि आता बरोबर साडेतीन वाजले दुपारचे आणि पावसाने जोरदार हजेरी लावलेली पितरांना. पितरांना पाऊस पडतोय आज. आणि आता उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होईल आणि पाऊस बघा कसं चालू झालाय. आणि मोनिश मोनिश तुम्हाला <laughs> दोन तीन दिवसाच्या नंतर दिसले वाटते. ए मोनू, अरे तू ते मला इयरिंग्स घेऊन आले ना, त्याच्याबद्दल बऱ्याच जणांचे मेसेज आले ना, का किती रुपयाला पडला एक, म्हणजे केवढ्याचा घेतले ते सांगा बोलते. सांगा तर तूच. भारी भारी आहेत बोलते इयरिंग्स, कितीचे घेतले बोलते ते सांग. तू आणलं तुलाच माहिती आहे, तर मला थोडी माहिती आहे. नाही सांग, नाही का सांगायचा? <laughs> नाही बोलते, <laughs> नाही सांगत मोनिश. तिकडे बघा चिन्मय अंडी सोलायला बसले. चिन्मय, ओ चिन्मय, किती मोठा मासा आणला पकडून. हम्म चिन्मयने मोठा मासा पण पकडून आणलाय आणि मस्त तुकड्या बिकड्या पाडून ठेवल्यात धुवून फ्रीजमध्ये. भाऊला दे अंडी, तुला घे.